अभय आणि श्वेताच्या लग्नाला एक महिना होता. सगळ्यांचा विचार करून डेट काढली होती, म्हणजे सगळ्यांना वेळ मिळेल यायला. श्वेताच्या आई बाबाच्या लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे श्वेता आणि अभय शॉपिंगला जात असतात. श्वेता सायलीला पण कॉल करून बोलावून घेते. सायली पण मॉलला पोहोचते. सायलीला एकटीला जायचं नव्हतं कारण अर्जुन सोबत नव्हता ना, पण तरी ती आली होती. श्वेता आणि अभय शॉपिंग करत होते. सायली बाहेर उभी असते. तिला अर्जुन दिसतो. तिला वाटतं तिला भास होतोय, पण अर्जुन तिला दुसऱ्या साईडला जाताना दिसतो. सायली पण त्याच्या मागे जाते. अर्जुन माधवीच्या समोर जाऊन उभा राहतो आणि तिला म्हणतो, मला का बोलावलं इथे? माधवी त्याच्याकडे बघून म्हणते, अर्जुन मी लग्न तर केलं पण मी खुश नाहीये. मी तुला नाही विसरू शकली अर्जुन. माधवी तू काय बोलतेय, तुझं तुला तरी कळतंय का? अर्जुन मला कळतंय, तूच समजून नाही घेत आहे मला. अर्जुन आपलं प्रेम होतं ना आधी, आणि तू तर पूर्णपणे विसरून गेलास. माधवी तुझं लग्न झालं आहे, ते तू कशी विसरू शकतेस? तू तर सगळं विसरून तुझ्या नवऱ्यासोबत आनंदात राहायचं सोडून इथे का आली आहेस? अर्जुन त्या माणसासोबत मी आनंदी नाही राहू शकत. हे बघ माधवी, जसं मी सगळं विसरून पुढे गेलो तसं तू पण कर, तुला पण जमेल हळूहळू. अर्जुन तू तरी विसरलास का मला? किती लाडाने माधवी बोलतोय आज पण. माधवी तू काहीही बोलतेय. आणि आता ऐक, मी सायलीवर खूप प्रेम करतो आणि माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त सायली आहे, बाकी कोणीच नाही. त्या दोघांना सायली पाहते. माधवी अर्जुनला म्हणते, ती अल्लड, लहान आणि दिसायला सुंदर आहे म्हणून तू तिच्या प्रेमात पडला ना? अजून 4 ते 5 वर्ष झाले की तू तिला पण सोडून देशील ना? म्हणजे तुझी शरीरभूक झाली की तिला पण टाकून देशील ना तू? आणि अर्जुन एवढ्या लवकर कसा विसरलास तू? आपण 3 वर्ष सोबत होतो आणि त्या 3 वर्षात आपल्यात काय काय झालं हे तुला चांगलंच माहिती आहे. जे काही शरीरसुख तू माझ्याकडून आधी उपभोगला आहेस ते सुख आता तू सायलीकडून उपभोगत आहेस ना? हो माधवी, मान्य आहे, आपण आधी एकत्र असताना आपल्यात बरंच काही झालं आहे. अर्जुनचं बोलणं ऐकून सायली तर पूर्ण ब्लँक होते. तिला काहीच कळत नाही. ती विचारांमध्ये एवढी गुंग झाली की अर्जुन काय बोलला हे पण तिला ऐकू येत नव्हतं. ती विचार करत म्हणते, ज्या अर्जुनवर मी जीवापाड प्रेम करते त्या अर्जुनने आधी सगळं काही माधवीबरोबर शेअर केलं होतं. सायलीला खूप मोठा धक्का लागला होता आणि ती तिथून निघून जाते. श्वेता सायलीला आवाज देते. सायलीचं लक्ष नसतं. श्वेता सायलीजवळ जाऊन तिला हात लावते तेव्हा सायली भानावर येते. काय गं सायली, कसला विचार करते एवढा? तिला तर माधवी आणि अर्जुनचं बोलणं आठवतं आणि तिला चक्कर येऊन ती पडणार तोच श्वेता तिला पकडते आणि अभयला आवाज देते. अभय तिला सावरत, सायली काय होतंय तुला? तुझी तब्येत ठीक आहे ना? श्वेता तिच्या चेहऱ्यावर पाणी मारते. सायलीला शुद्ध येते. श्वेता तिला पाणी प्यायला देते. सायली रडू लागते आणि श्वेताला घट्ट मिठी मारते. अभय तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, सायली काय झालं? तू ठीक आहेस ना? दा प्लीज आपण घरी जायचं का? हो हो जाऊया, पण त्याआधी फ्रूट ज्यूस पिऊया मग जाऊया. सायली हो म्हणते आणि ते तिघे जातात. इकडे अर्जुन माधवीवर जोरात ओरडतो.
माधवी मनाला येईल ते बोलू नकोस. मी माझ्या सायलीच्या मनावर प्रेम करतो, नाही की शरीरावर. आणि तू काय माझ्या सायलीची जागा घ्यायचा विचार करतेस? अर्जुन त्याचा हात त्याच्या हार्टवर ठेवत म्हणतो, माझ्या सायलीची जागा माझ्या हृदयात आहे आणि ती कुणीच नाही काढू शकत, तू तर अजिबात नाही. खरं तर जसं आमचं लग्न झालं तुझ्या सांगण्यावरून मी तिला आधी खूप त्रास दिला. त्याची शिक्षा पण मला मिळाली. आमचं बाळ गमावलं आम्ही. तेव्हा सायलीने खूप काय काय सहन केलं. आणि तुझं म्हणशील तर तू माझ्यावर नाही तर माझ्या पैशांवर प्रेम करत होती. हे बघ माधवी, तू तुझ्या नवऱ्याकडे जा, चांगला माणूस आहे तो, त्याला समजून घे. ए अर्जुन, तुझी फालतूची बडबड बंद कर. माधवी एवढं चांगलं सांगतोय आणि तुला ही फालतू बडबड वाटत आहे का? आणि काय गं, मी तर तुला लग्नाबद्दल पण विचारलं होतं, पण तेव्हा तुलाच ते नको होतं ना? मग आता का आली आहेस परत? खरं तर माझं आणि सायलीचं लग्न झालं तेव्हा खूप बरं झालं. किती आनंदाने राहत आहोत आम्ही सगळे. आणि तुझ्यामुळे माझ्या सायलीला काही त्रास झाला ना, माझ्यापेक्षा वाईट कुणीच नसणार. सायली माझा जिगरचा तुकडा आहे. खूप प्रेम करतो आम्ही एकमेकांवर. अर्जुन, मी असं म्हणत नाहीये की तू सायलीला सोड. तू सायलीसोबत घरी गेल्यावर राहत जा आणि बाहेर आल्यावर माझ्यासोबत. हळूहळू तुला सवय झाली की तू पुन्हा माझ्यावर प्रेम करायला लागशील. अर्जुन माधवीला मारायला हात वर करतो, पण स्वतःला थांबवत म्हणतो, तू बाई आहे की हैवान? थोडीही लाज नाही वाटत का गं तुला? माधवी पण बोलायला लागते. ती सायलीला खूप घालून पाडून बोलत असते. अर्जुन माधवीला जोरात ओरडतो आणि म्हणतो, जा निघ इथून आणि पुन्हा माझ्यासमोर आलीस ना तुझा विचार कर. आणि खरं तर नंतर भेटू नकोस. वाटल्यास हीच आपली शेवटची भेट समज. अर्जुनचं बोलणं ऐकून माधवी पाय आपटत निघून जाते. अर्जुन पण शांत होऊन अभयला कॉल करतो. अभय अर्जुनला सांगतो, आम्ही कॅफेमध्ये आहोत. सायली तर ज्यूस पिता पिता विचार करत असते. काही वेळाने अर्जुन तिथे येतो. सायली तिच्या विचारात एवढी गुंग असते की अर्जुन आला हे पण तिला कळत नाही. श्वेता सायलीला आवाज देते, म्हणते, सायली तुझं औषध आलं बघ, तुला आता एकदम बरं वाटेल. श्वेताचं बोलणं ऐकून अर्जुन सायलीच्या कपाळाला हात लावत म्हणतो, स्वीटी काय झालं? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? सायलीला अर्जुनचा राग आला होता. सायली त्याचा हात रागाने बाजूला करते. आता त्याचा हात लावणं पण सायलीला आवडत नव्हतं. अभय अर्जुनला म्हणतो, अरे तिला चक्कर आली होती. सायली तू सगळ्यांकडे लक्ष देते पण तुझ्या स्वतःकडे लक्षच देत नाही. मी सांगेल तसं करशील आता, म्हणजे कधी अशी चक्कर येऊन पडणार नाही. सायली काहीच बोलत नाही. अर्जुन तिला काही ना काही विचारत होता पण ती नाही नाही म्हणत होती. श्वेता अभयला म्हणते, आपण एकदा चेक करून घेऊ डेकोरेशनचं. हो चालेल, चल निघूया. आणि ते दोघे निघून जातात. अर्जुन सायलीचा हात पकडून कारजवळ येतो. कारमध्ये बसताच सायली सीटला टेकून झोपून जाते. अर्जुन पण जास्त काही न बोलता घरी येतो.
घरी आल्यावर आई बाबा आणि आदी गप्पा मारत असतात. सायली अर्जुन फ्रेश होऊन येतात आणि आई बाबा आदीला घेऊन हॉटेलला येतात. काही वेळाने पार्टी चालू होते. अर्जुनचं सगळं लक्ष सायलीकडे असतं. तिला काय हवं नको ते पाहत असतो. सायलीला मात्र अर्जुनचा स्पर्श नकोसा असतो. अर्जुन तिला विचारतो, चल तुझं फेवरेट आईस्क्रीम खाऊ. ती अर्जुनला नाही म्हणते. काही वेळाने आदी तिच्याजवळ जातो आणि तिला आईस्क्रीम खाणार का विचारतो. तर सायली आदीसोबत आईस्क्रीम खायला जाते. अर्जुनला तिच्या वागण्याचं वेगळं वाटतं. तो विचार करत म्हणतो, बच्चाला माझा राग आला आहे वाटतं, कदाचित मी शॉपिंगला नाही आलो म्हणून. पार्टी झाल्यावर सगळे घरी निघाले. तेव्हा ती पुढे न बसता आईबाबांसोबत मागे बसली. अर्जुनला तिच्या वागण्यावरून अंदाज आला होता, सायलीला नक्की काहीतरी झालं आहे. पण काय झालं असेल त्याचा विचार तो करत होता. काही वेळाने ते घरी येतात. फ्रेश होऊन सायली झोपायची तयारी करत असते. अर्जुन तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारतो. रोज त्याच्या मिठीत स्वतःवरून जाणारी सायली आज तिला त्याच्या मिठीतून बाजूला व्हायचं होतं. ती तशीच शांत उभी असते. अर्जुन तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणतो, स्वीटी तुझी तब्येत ठीक आहे ना? म्हणजे तुला काही त्रास तर नाही ना होत आहे? आणि आज तू मला इग्नोर का करतेय? मला तर काही आठवत नाहीये की तुला त्रास होईल असं मी काही केलंय म्हणून. तू अशी शांत शांत चांगली नाही वाटत. बोल ना गं राणी, मी शॉपिंगला नाही आलो म्हणून रागावली आहेस का? खरं तर तेव्हा मला एक महत्त्वाचं काम होतं म्हणून नाही जमलं यायला. मी तुला नंतर घेऊन जाईल शॉपिंगला. अर्जुन खोटं सांगतोय हे लक्षात येताच ती म्हणते, पाणी आणायचं आहे आणि खाली किचनमध्ये जाते. किचनमध्ये आल्यावर तिच्या अश्रूंना वाट मोकळी करते. इकडे अर्जुनला काहीच समजत नव्हतं की त्याने काय चूक केली आहे ती. किचनमध्ये जाऊन तिला बराच वेळ होतो. अर्जुन तिला आवाज देतो. त्याचा आवाज ऐकून ती फेस क्लीन करते आणि रूममध्ये जाते. अर्जुनशी काहीच न बोलता झोपते. अर्जुन तिला मिठीत घेऊन झोपतो. पण ती अर्जुनला ढकलते. अर्जुन तिला खूप घट्ट मिठी मारतो आणि तिला किस करतो. पण सायली त्याला काही प्रतिसाद देत नाही. अर्जुन तिला मिठीत घेऊन विचार करतो, अर्जुन तू काय चूक केली आहे त्यामुळे तुझी बच्चा आज तुझ्यावर रागावली आहे. सायली झोपायचं नाटक करते. तसं अर्जुन तिला व्यवस्थित झोपवून तो पण झोपतो. सायली उठून बसते आणि गॅलरीमध्ये जाऊन रडते. तिला माधवी आणि अर्जुनचे बोलणे आठवते. सकाळी सायली लवकर उठून तिचं आवरू लागली. अर्जुन पण उठून त्याचा आवरत होता. रोज अर्जुनच्या पुढे मागे करणारी आज अर्जुनजवळ आली नव्हती. अर्जुन खाली येतो, सगळ्यांसोबत नाश्ता करतो. त्यावेळेस सायलीने एकदा पण अर्जुनकडे पाहिले नव्हते. अर्जुन पण नाश्ता करून सायलीला बाय बोलून निघून जातो. एक एक करून सगळे ऑफिसला जायला निघतात. घरात फक्त सायली असते. सायली हुदके देऊन रडत असते. तिचा अर्जुनवर खूप विश्वास होता, पण तिला आता असं वाटत होतं की अर्जुन तिला फसवतोय म्हणून. अर्जुन पण ऑफिसमध्ये बसून सायलीचा विचार करत होता आणि आठवायचा प्रयत्न करत होता की मी अशी का कोणती चूक केली आहे की त्यामुळे सायली एवढी रागावली आहे. सायली स्वतःला सावरून आईला कॉल करते आणि काहीतरी कारण सांगून तिच्या माहेरी निघून जाते. आई पण तिला जास्त काही विचारत नाही. अर्जुनने दिवसभरात सायलीला बऱ्याच वेळेला कॉल केला, पण तिने एकदा पण त्याचा कॉल घेतला नाही. अर्जुन ऑफिसवरून घरी लवकर निघाला. घरी येऊन सायलीला शोधू लागला.
त्याला ती दिसली नाही. तो फ्रेश होऊन खाली आला आणि आईला विचारू लागला, आई सायली कुठे आहे गं? अरे सायली तर तिच्या आईच्या इथे गेली आहे ना सकाळचीच. तुला नाही सांगितले का तिने? आईचं बोलणं ऐकून अर्जुन एकदम जोरात म्हणतो, काय? आई सायली तर मला याबद्दल काही बोलली नाही. अरे मला कॉल आला होता सायलीचा. मी सांगितले हो तिला जायला. मला वाटलं तुला माहिती असेल. आई मला खरंच नाही माहिती गं. मी तिला फोन पण केला पण तिचा फोन लागत नाहीये. आणि आई बाबा अर्जुनला म्हणतात, तुमचं भांडण झालंय का? नाही बाबा, पण कालपासून सायलीला काय झालंय काय माहिती, माझ्याशी नीट बोलली पण नाहीये. अर्जुन सायलीच्या माहेरी सगळे ठीक आहे ना? आधी विचारतो. थांब मी तिच्या घरी फोन करतो. सायलीची आई फोन उचलते. हॅलो आई, मी अर्जुन बोलतोय. हां बोला जावई बापू. तुम्ही घरात सगळे कसे आहात? तब्येत ठीक आहे ना? आम्ही सगळे मस्त. तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे आई. आई सायली आहे का? तिचा फोन पण लागत नाहीये. हो आहे ना, थांबा मी बोलावते. सायली, ए सायली, तुझ्यासाठी फोन आहे जावई बापूंचा. सायली तिच्या रूममध्ये, आई मी काम करते, नंतर बोलेल. सायलीचं बोलणं अर्जुन ऐकतो. तोच अर्जुनचे बाबा म्हणतात, माझ्याकडे फोन दे. सायलीची आई पुन्हा म्हणते, अगं बाबांना बोलायचं आहे तुझ्यासोबत. सायली पळतच येते आणि बाबांशी बोलायला लागते. बाबा तिची विचारपूस करतात. सायली तू नाही तर तुझी आठवण येते गं. बाबा मला पण तुमची आठवण येते आहे, पण मला आईबाबांची आठवण येत होती म्हणून मी इकडे आले बाबा. बाबा मी एक दोन दिवस इकडेच राहणार आहे. हो राहा ना. सायली सगळं ठीक आहे ना? काही प्रॉब्लेम तर नाही ना? बाबा सगळं ठीक आहे. सायली तिचे अश्रू पुसत म्हणते. बाबा बोलत असताना अर्जुन रिक्वेस्ट करतो आणि फोनवर बोलायला लागतो. सायली रागाने फोन ठेवणार तसं अर्जुन तिला ओरडून म्हणतो, प्लीज माझं ऐकून घे. सायली रागाने, मला तुमचं ऐकायचं नाही आणि तुमच्यासोबत राहायचं पण नाही. नेहमी कधीही तुमची मनमानी करतात तुम्ही आणि माझी काळजी कशाला करतात तुम्ही? स्वीटी असं नको ना बोलूस. बच्चा जेवण झालं का तुझं? सायली रागाने, हो झालं. स्वीटी खरं बोलते ना की खोटं? आणि तुला तुझ्या नवऱ्याचा का राग आला आहे राणी? कळेल का मला? अर्जुन मी ठेवते फोन, मला नाही बोलायचं तुमच्याशी. स्वीटी फोन नको ना ठेवू आणि किती राग करतेस माझा, आणि उद्या तुला घ्यायला येईल मी. अर्जुन मी नाही येणार तुमच्यासोबत. कशी येत नाही मी पण बघतो. पण तुम्ही एवढा का फोर्स करताय? अगं तू तिकडे अशी अचानक गेली म्हणून घरी असं वाटतंय की आपल्या दोघांचं भांडण झालंय. पण या वेळेला मी नाही येणार लवकर. सायली काही ऐकत नाही. आता अर्जुनला पण राग येतो आणि तो म्हणतो, कशी येत नाही मी पण बघतो. अर्जुन तुम्ही कितीही फोर्स केला तरी मी येणार नाही. मला नाही राहायचं तुमच्यासोबत. अर्जुन तिला जोरात ओरडत म्हणतो, सायली काय बोलते तू? मी पण तुझं काही ऐकणार नाही. तुला उद्या घ्यायला येतो मी आणि तू नाही आली तर तुला उचलून घेऊन येईल. I hate you Arjun. मी नाही येणार, पण I love you so much Sweety. Arjun माझा खूप विश्वास होता तुमच्यावर, पण तुम्ही तो तोडला. एवढं बोलून ती फोन ठेवते. अर्जुन विचार करत म्हणतो, सायली कधी विश्वास तोडला तुझा?
तोच आधी त्याच्याजवळ येत म्हणतो, सायली काय बोलली? अर्जुन भानावर येत, काही नाही, उद्या जाऊन घेऊन येतो तिला. काही वेळाने सगळे जेवण करतात. अर्जुनला जेवण करायचं नव्हतं पण शांत बसून एक पोळी खातो आणि रूममध्ये जाऊन बेडवर पडतो. सायलीचा विचार करत झोपून जातो. त्याला स्वप्नात सायली दिसते. ती त्याला सांगत असते, अर्जुन मी तुमच्याजवळ कधीच येणार नाही. तिचं बोलणं ऐकून अर्जुन जोरात सायली म्हणतो आणि उठतो. रूममध्ये इकडे तिकडे पाहतो. स्वतःला सावरत वॉशरूममध्ये जातो आणि फ्रेश होतो आणि विनीतला फोन करून सांगतो. विनीत रात्री पार्सल घेऊन सायलीच्या घरी जातो. सायलीची आई दरवाजा ओपन करते. तो सायलीबद्दल विचारतो. सायली झोपली असते. सायलीची आई विनीतला तिथेच थांबवून घेते. विनीत गेस्ट रूममध्ये असतो आणि अर्जुनला फोन करून सांगतो ती झोपली आहे. त्याचं बोलणं ऐकून अर्जुनला बरं वाटतं. अर्जुन गार्डनमध्ये येतो आणि विचार करत एरझाऱ्या मारत असतो. सायली झोपलेली नसते, ती रडत असते. विनीत पाणी प्यायला किचनमध्ये जातो तेव्हा त्याला सायलीच्या रडण्याचा आवाज येतो. तो दरवाजाला टकटक करतो. सायलीला वाटतं आई आहे म्हणून ती दरवाजा उघडते, पण समोर विनीतला बघून तिला आश्चर्य वाटतं. विनीतला पण तिचा उतरलेला चेहरा बघून वाईट वाटतं. तो सायलीला विचारतो, सायली काय झालंय? सायली विनीतला मिठी मारते आणि रडू लागते. विनीत पण तिला रडू देतो. काही वेळाने सायली शांत होते आणि विनीतला माधवीबद्दल सांगते. विनीत तिला समजावण्याचा प्रयत्न करतो, सायली अर्जुन तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला नाही वाटत तो त्या माधवीकडे जाईल म्हणून. अरे पण कालच अर्जुन तिला भेटायला गेले होते, मी स्वतः पाहिलं आहे आणि त्यांचं बोलणं पण ऐकलं आहे. दा मला नाही जायचं अर्जुनकडे, प्लीज तू तरी समजून घे ना. हो हो राणी, तू काळजी करू नकोस आणि आता रडू पण नकोस, फ्रेश हो आणि झोप, रडून रडून चेहरा बघ कसा दिसतोय. सायलीला समजावून विनीत पण त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये गेल्यावर विनीत विचार करत म्हणतो, आता अर्जुन असं का वागतोय? उद्या या विषयावर अर्जुनसोबत बोलावं लागेल. इकडे अर्जुन सायलीचा विचार करत असतो, तोच अभय येतो. आज त्याला घरी यायला उशीर झाला होता. त्याला टेन्शनमध्ये बघून अभय अर्जुनला विचारतो. अर्जुन सायली जे बोलली ते अभयला सांगतो. अर्जुन, ती रागावली असेल तुझ्यावर, एक दोन दिवस करेल तुझा राग, मग येईल बरोबर तुझ्याजवळ. नाही अभय, तिच्या वागण्यावरून तरी वाटत नाही ती नाही येणार. अभय अर्जुनला समजावतो आणि त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. अर्जुन सायलीचा विचार करत झोपून जातो. सकाळी लवकर उठून अर्जुन सायलीच्या घरी येतो. इकडे तो घरात नाहीये म्हणून आईबाबा अभय आणि आदीला सांगतात आणि ते पण सायलीच्या घरी जायला निघतात. इकडे सकाळी सकाळी अर्जुनला बघून सायलीच्या आईच्या मनात विचार येऊन जातो, सायली आणि अर्जुनचं काही झालं तर नसेल ना? म्हणजे काल सायली आली आणि आज जावई बापू. या ना जावई बापू. आई सॉरी मी एवढ्या लवकर आलो त्याबद्दल. आणि तो सायलीच्या रूममध्ये जातो. सायली अर्जुनचा फोटो असलेली फ्रेमला मिठी मारून झोपलेली होती. अर्जुन तिच्या जवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि बाजूला बसतो. तिला शांत झोपू देतो. पुढील भागात बघूया अर्जुन सायलीला कसा मनवतो आणि घरी घेऊन जातो. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.